तर भाजीसाठी कारल्याच्या मी एक कांदा घेतलाय. कांद्याला आपण काय करू, कांदा थोडासा मोठा आहे, त्याच्यात अशी सुरी खुपसायची सारखी पाच सहा ठिकाणी, म्हणजे आतपर्यंत चांगला कांदा भाजला जातो. तर जाळावर असा चांगला भाजून घेते. लसूण पण थोडासा भाजून घेते आणि खोबरं. कांदा, खोबरं, लसूण मस्तपैकी आता भाजून झाले. कढई ठेवू आणि शेंगदाणा मस्तपैकी भाजून घेऊ. खमंग असं भाजायचं.
राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करणार आहे कारल्याची भाजी. कारल्याची भाजी तुम्ही बाजारात विकत आणता, पण आपल्या इथं कारल्याचा एक वेल आलाय आणि ती कडुलिंबाच्या झाडावर चढलाय, त्याच्यामुळे ते अजूनच कडू लागणार आहे. पण जरी ती कडू लागला तरी त्याचं गुणधर्म सुद्धा गोड आहे. कारल्याचा त्याचा गुणधर्म आपल्यासाठी गोड आहे. तर मित्रांनो, कारलं हे आपल्या आहारामध्ये असावं. सहा रस आपल्या पोटात जाणार आहे तर त्याच्यापैकी एक रस आहे ती कडू, आणि ती आपल्याला कारल्यामधून मिळतो. त्याच्यामुळे कारल्याची भाजी ही परंपरा चालत आलेली आहे की कारल्याची भाजी खावी. कारल्याच्या भाजी, कारल्याच्या वेलाचा सुद्धा फायदा सांगतो, कारल्याच्या भाजीचा सुद्धा तुम्हाला फायदा सांगतो. तर कारल्याचा ही जी वेल आहे, तर जनावरांना जर का जखम झाली आणि त्या जखमेमध्ये जर किडं पडलं तर कारल्याच्या पानांचा रस जर का त्याच्यामध्ये टाकला तर ती किडं नष्ट होते आणि जखम बरी व्हायला मदत होते मित्रांनो. दुसरी गोष्ट, ज्या माणसांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी कारल्याच्या फळाचं भाजी करून खाल्ली तरी चालतंय. कारल्याच्या बियांचं चूर्ण करून इतर अजून वनस्पतींमध्ये जर ती मिसळून घेतलं तर त्यांची शुगर, त्यांचा मधुमेह कमी व्हायला सुद्धा चांगली मदत होते मित्रांनो. आणि ही तुमच्या शरीरासाठी एक एकदम चांगलं आहे कारलं. जर का जलोदर झाला असेल कुणाला, जलोदरामध्ये सुद्धा कारल्याच्या पानांचा रस जर का दिला प्यायला तर त्याच्यामध्ये सुद्धा फायदा होतो. अशी कारल्याची भाजी. कारल्याच्या भाजीचा उपयोग, कारलं कडू असल्यामुळं त्याच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती पण बऱ्यापैकी चांगली असते. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे ही जी कारला आपण घेतलेला आहे ही देशी कारला आहे. तुम्हाला बघायला मिळाली, एकदम लहान आहे, त्याची साईज मोठी नाही. त्या बाजारामध्ये हायब्रिड कारली येते, आपल्याला ती नाईलाजाने घ्यावी लागते, कारण की आपल्याकडं दुसरा कुठला पर्याय नसतो. पण ती सुद्धा चांगलीच असते, ती काय वाईट नसते. ती जरी घेतली, त्याची जरी भाजी केली तर त्यातनं सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी खनिज जीवनसत्व हे मिळणारच आहे. तर चुलीमध्ये कांदा आपण मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. चुलीमध्ये जर का कांदा भाजला, लसूण भाजला, खोबरं भाजलं तर त्याची एक वेगळी चव आपल्याला जेवणामध्ये मिळते.
आणि भाजीची चव जास्त वाढते.
भाजीची चव पण चांगली जास्त वाढते.
आणि पहिलं ना गोंदण काढायची हातावर म्हणा कपाळावरती गोंदण काढायची ना, एक सुई घ्यायची आणि सुईने असं टोचा मारायची जिथं गोंदण काढायचं तिथं, हातावर म्हणलं हातावर. आणि ती गोंदण उमटण्यासाठी हे कारल्याचा पाल्याचा रस त्याच्यावर लावायची, म्हणजे गोंदण हिरवगार उमटायचं. आता सगळ्या मशनी निघल्यात, पण पहिलं तसं घरीच करायची.
हा, घरीच करायचं.
आता हे भाजलेला कांदा जर तुम्ही कढईत भाजून घेत असाल तर त्याच्याबरोबर थोडंसं धन पण घाला भाजायला, अजून चांगली चव येते. मी चुलीत भाजले कांदा, लसूण, खोबरं आता हे चांगलं वाटण करून घेते.
मित्रांनो, कारल्याच्या बिया, ह्या कारल्याच्या बिया तुम्ही गोळा करा. कडुलिंबाची पानं, कढीपत्त्याची पानं, बेलाची पानं, अजून जांभळीची पानं, मेथीचं दाणं, हे सगळं तुम्ही समप्रमाणात जर गोळा केलं, त्याच्यामध्ये तुम्ही अजून औदुंबराची पानं जरी टाकली तरी चालतील. सदाफुली तर झाली. आणि ह्या सगळ्यांचं समप्रमाणात चूर्ण करून ही चूर्ण समप्रमाणात गोळा मिक्स करायचं, म्हणजे वजन सारखे असून ती घ्यायचं, मिक्स करायचं. आणि एक एक चमचा जर का तुम्ही सकाळ संध्याकाळ जर घेताय तर त्याच्यामुळं तुमचा मधुमेहाला चांगला आळा बसणार आहे. मधुमेह तुमची जी वाढलेली साखर आहे ते साखरेचं प्रमाण कमी होणार आहे. मित्रांनो, शुगर बरी ह्याने काय होत नाही, पण तुमची शुगर, तुमचं मधुमेह नियंत्रणात राहील.
तेल चांगलं गरम झालंय, जिरं मोहरी टाकून घेऊ.
थोडासा हिंग आणि खोबरं, लसूण आणि कांदा वाटण केलेलं. ते पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय परत एकदा. थोडीशी हळद, एक चमचा भरून धने पावडर, कढीपत्ता, चवीनुसार आपलं काळं तिखट, थोडासा गरम मसाला, एकदम थोडा टाकलाय. थोडंसं पाणी घालू आणि मसाला शिजवून घेऊ. मसाला बघा आपला चांगला शिजवून निघलाय, तेल सोडलंय. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आणि कारली घालायची. हळद आणि मीठ टाकून मी कारली भिजायला ठेवली होती, पाण्यात ठेवली होती चिरून. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता 10 एक मिनिटं चांगलं मंद आरावर कारलं शिजवून घ्यायचं.
कारलं मस्त शिजलंय आता. आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर. आणि चुलीतल्या आरावर म्हणजे विस्तावावर ठेवायचं. आता हे जाळ बाहेर काढून टाकू आणि एक 2 मिनिटं परत अजून असं उघडं शिजवून घ्यायचं.
तर ही आपली अशी मस्तपैकी कारल्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा.